आत्ताच्या जमान्यात पाप कशाला म्हणतात हे लोकांना माहीतच नाही. पाप वाल्या कोळ्याला माहीत नव्हतं की आत्ता ह्या लोकांना काय माहीत व्हायचं. पण त्या वाल्या कोळ्याला सांगायला नारद मुनी आले होते. आता येतील का नारद मुनी? पण निदान ते वाचून तरी कळलं पाहिजे की आपल्या हातून पाप घडते म्हणून. पण ते पाप <clears throat> कोणालाच कळत नाही की आपल्या हातून पाप घडतंय. अहो, श्रावण संपून दोनच दिवसात हे धडाका लावला. परत आता गणपती बसले, आता गणपती झाले परत ते पितरपाट लागतोय, पितरपाट झाला की परत घट बसते. पण ते सोडा, पण निदान बाहेर काय चालतं लोकांचं चांगलं चितावं, वाईट कोणाचं चितू नये, चांगलं चितावं, हे माझं म्हणणं आहे. कोणाला वाईट म्हणू नये, कोणाला वाईट चितू नये, ह्याचं असं होईल तसं होईल असं म्हणू नये. तिथं सगळा न्याय असतो देवाघरी. म्हणून कधी पण सगळ्यांना सुखी ठेव देवा, त्यांच्या मागं मला पण ठेव. पण तसंही होत नाही. आत्ता मी झोपलेली उठून परत जेवले मगाशीच आणि करायला लागले व्हिडिओ. लक्षात आलं, तुम्हाला सांगितलेच मी, लिहिता येत नाही मला, त्याच्यामुळं आपलं हे बघावं लागतं. आणि हे चष्म्याचा नंबर, ते चष्म्याचं फ्रेम हे झाली, आता उद्या जाऊन मी ते चष्मा घेऊन येते, फ्रेम बदलते, काचा ह्याच टाकायच्या आणि ती फ्रेम बदलायची, चष्म्याची फ्रेम बदलून आणते, म्हणजे ते जरा चांगलं दिसेल. हे असं वाकडं झालं आहे ते कसं काय कोणाला माहिती. तर उद्याच्याला मी ते चष्मा बदलून आण, फ्रेम आणते बदलून. कसं आहे, सगळं व्यवस्थित असलं तरी होतं आहे. हां, मी तुम्हाला काय सांगत होते, पाप आणि पुण्य हे कोणाला कळतच नाही, कोणालाच कळत नाही. पाप कशाला म्हणते, पुण्य पुण्य कशाला म्हणते. मस्त कीर्तनकार ओरडून ओरडून सांगतेत, हे करतेत, पण कसं आहे, कीर्तनाला बाया गेल्या म्हणजे गप्पा मारीत बसतात, घरातल्या गप्पा तिथं नेत्यात. कोण काय नेतं, कोण काय नेतं, कोण कापसाच्या वाती करायला नेतं, कोण गप्पा मारीत बसतं, कोण मोबाईल चिवडीत बसतं, तर असं असतं. म्हणून ते <clears throat> निदान ते वाचून आणि ऐकून, कीर्तन ऐकून तरी काहीतरी चार शब्द पुण्याचे करावे, देवाचं नामस्मरण करावं, हे करावं. तेव्हा ती एवढ्यावरच थांबते. उद्याच्याला ती चष्मा आणला का नाही म्हणजे मग हे होईल. हे असं मला तिथं आकडे किती पडते ते दिसत नाही. तर इथंच थांबते आणि कमेंट करा मला.